जबाब
आता करून देतो.
चालू झालं यांचं, यांचं फास्ट होणार बघा. हो, अरे साक्ष आणि हायच शंभर टक्के. ती म्हणली मॅडम काळजी करू नका, मी काही करतो. सगळं घालायला सांगितलं काय तुम्ही?
चटणी पेयमध्ये पोळ्यांनी बटाटू भाजी आणि चटणी.
चटणी, व्हेरी गुड. आणि पेयामध्ये काय केलंय? मठ्ठा, व्हेरी गुड, शाबास. झुणका भाकरी. आणि पेयामध्ये
पेयामध्ये ताक.
मीठ प्रमाणात घाला.
ताक आहे, चेक करून घाला. Veg biryani, very good. Aloo paratha. पेयामध्ये
पेयामध्ये सोनकढी.
सोलकढी, हा दही धपाटी उसळ,
दही धपाटे भरीत, खरडा आणि आळूवडी.
Very good. मसुरा आणि चपाती आणि मसुरा. कुठपर्यंत तयारी आली? घरात मम्मीला मदत करता का? काय काय काम करू लागता? शाबास.
थोडं थोडं थोडं.
बिर्याणी होत आलेली आहे, व्हेरी गुड. आता जरासं हलवून त्याला एक.
पापड पण आणल्यात. हे हे नादकुळा कोशिंबीर. हे जोरात या ग्रुपची तयारी आहे बाबा. व्हेरी गुड.
कांदा, टमॅटो. क्रमांक पाच आहे. आम्ही केलेला पदार्थ आलू पराठा, त्याबरोबर दही, केचप, सोनकढी आणि अ, लोणचे हे पदार्थ.
आमचा गट क्रमांक सहा आहे. आम्ही गावरान ठेवलेले आहे. इथे लोणचे ठेवलेले आहे, दोन प्रकारचे, मिरचीचे आणि आंब्याचे, आणि खरडा ठेवलेला आहे आणि कांद्याचे पात.
आंबोळी, चटणी, बटाटूची भाजी हे केलेले पदार्थ आहे.
आमच्या घरात काम लावलं तर मी नाही म्हणणार.
कसे बनवायचे ते मला ते काम लावले ते मी नाही म्हणणार नाही.
आधीपासून येत होता त्याचा. आपली सर्वांची आई कशी श्रम करते हे अ, आज मला स्वयंपाक कोणता पदार्थ वाईट झाला असे म्हणणार नाही.
जेवण करायला शिकलो आणि हे गोष्ट शिकलो की जे आई करते तेच चांगलं असतं. अं, जे केले त्याला अं, चांगलं नाव ठेवू नये. झुणका भाकरी गावाकडचा मेनू नाद. आपण जे पैसे खर्च करतो त्यापेक्षा घरीच बनवून चुलीवर बनवून खाल्लेले जेवण मस्त असते. प्रसिद्ध पदार्थ.
पदार्थ सर्व डाळींपासून तयार केला जातो. यामधून आपल्याला प्रोटीन मिळतात.
क्रमांक दोन आहे. ताक, भरी भरलेले वांग, अ, वडी, आमटी आमटी अ, हरभऱ्याची आहे, खरडा आणि सॅलेड आणि ताक आणि भाकरी आम्ही बाजरी
बनवलेले आहेत ते खूपच पौष्टिक आहे.
मम्मीनं शिकवलं, मला फायदा झाला.
आवडता अख्खा मसूर आहे हा. नेर्ले नंबर एक शाळेमध्ये आम्ही हा मसुरा केलेला आहे. या यामध्ये अख्खा मसूर, चपाती, कोशिंबीर, दही, मसाले ताक केले आहे.
काही येत नव्हतं. या ह्या ह्याच्यातून उपक्रमातून मला कळालं आपल्या आईला किती कष्ट करावे लागतात. आणि मग आज आम्ही सगळ्यांनी इथं भरपूर कष्ट केले. आम्ही सर्व स्वयंपाक करायला.
की आमच्या डोळ्यातून पाणी येत होतं.
हा.
उपक्रम विज्ञानाच्या दृष्टीने एक सपोर्टिव्ह उपक्रम वाटतो मला, कारण संतुलित आहाराची जी संकल्पना आहे यातून स्पष्ट होते. प्रथिने असू देत, कार्बोहायड्रेट्स असू देत किंवा स्निग्ध पदार्थ असू देत, हे सगळे आपल्या शरीराला कसे उपयोगी आहेत आणि ते आपल्या आहारातून मिळणं आपल्या शरीराला गरजेचं आहे आणि त्यातूनच आपलं आरोग्य हे सुदृढ होतं आणि सुदृढ आरोग्यामध्येच आपलं निरोगी मन राहू शकतं. आणि.
पदार्थ कसे बनवायचे हे शिक्षकांच्याकडून शिकलेत. त्यामुळं आपल्या आईला कशी मदत करावी, आईला किती त्रास होत असेल, चुलीवरचा स्वयंपाक करत असताना धूर किंवा इतर लाकडं वगैरे घालत असताना किती वेळ लागतो स्वयंपाक करायला, याचं प्रात्यक्षिक सर्व विद्यार्थ्यांनी समोर पाहिलं. शिक्षकांच्या निरीक्षणानुसार विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं आणि हा एक अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम या शिक्षकांनी सादरीकरण केला, विद्यार्थ्यांनी सहकार्य केलं, विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्याबद्दल मी माझ्या शाळेच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना, त्या सर्व शिक्षकांना धन्यवाद देतो. आणि हा छोटासा
आणि हा उपक्रम मुलांच्यासाठी खूप चांगला आहे. आता बदलत्या काळामध्ये फक्त मुलींनी स्वयंपाक शिकणं किंवा मुलींनाच येणं ह्याच्यापेक्षा मुलांनासुद्धा आता स्वयंपाक आला पाहिजे, कारण मुलीसुद्धा मुलांप्रमाणे खांद्याला खांदा लावून विविध क्षेत्रामध्ये काम करतायत. त्यामुळे मुलांनाही थोडंफार जेवणामधलं आलं पाहिजे, तरच दोघांचाही संसार व्यवस्थित होणार आहे आणि घरातील लोकांना खायला वगैरे व्यवस्थित मिळणार आहे.
वेळ न दवडता थोड्या वेळामध्ये सर्व घरातील सर्व व्यक्ती किंवा वर्गातील सर्व व्यक्ती मिळून सगळं काम केलं की ते पटकन कसं होतं याचं एक उत्कृष्ट उदाहरण आपल्या शाळेमध्ये या विद्यार्थ्यांनी असेल किंवा इतर गटातील विद्यार्थ्यांनी असेल हे दाखवून की जगाच्या पाठीवर विद्यार्थी हे विद्यार्थी कुठेही गेले तर आजचा हा प्रसंग ते विसरणार नाही. कमीत कमी खरडा आणि भाकरी एवढं जरी आलं तरी तो कुठेही जगू शकतो. आणि बाळांनो लक्षात घ्या, एका धपाट्याला मला वाटते साठ की सत्तर रुपये असतात प्लेटला. मग त्यामुळं आपल्या घरातले किती पदार्थ पौष्टिक आहेत हे लक्षात येतं आणि म्हणून त्याची किंमत आपल्याला घरी वाटत नाही. तर असं काही आता घरामध्ये नाराजी कुठल्याही पदार्थाबाबत करत जाऊ नका. आईचं प्रेम त्याच्यामध्ये आहे. आता हे सुद्धा तुमचं प्रेम ह्या खाद्यपदार्थामध्ये उतरलेलं आहे. तुमची भावनिकता, मानसिकता ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये उतरलेल्या असतात आणि त्यामुळं आपले हे हॉटेलच्या पदार्थापेक्षा आपले घरातले पदार्थ अतिशय उत्कृष्ट असतात आणि त्यामुळे सर्व घटक अतिशय उपयुक्त आहेत. प्रथिने, व्हिटॅमिन्स ह्या सगळ्या गोष्टींचा याच्यामध्ये उपयोग होतोय आपल्याला. आणि त्यामुळे एक लक्षात घ्या की आपण बाहेरचे चायनीज वगैरे पदार्थ कमी करून महाराष्ट्रीयन भारतीय पदार्थ खाण्यासाठी सर्वांना प्रवृत्त करायचं आणि स्वतः सुद्धा खायचं.
काही शिल्लक राहिलं ठेवू नका, सगळं खावा. दुसऱ्या गटाला पण जर कमी पडलं असेल तर द्या. शेजाऱ्यांना आमटी द्यावी वाटीत जरा. बिर्याणी हा व्हेरी गुड, एक नंबर सारखीच एक नंबर आहे. खातो की थांब.
चला ब मुलांना वाटा. कुठल्या गाव?
ठेवणे वर्ग.